नमस्कार, आज आपण अंगारकी चतुर्थीनिमित्त बिना पिठीचे मोदक बघूया. तर इकडे मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ भिजत घातला 4 तास आणि तो इथून मिक्सरमधनं काढून घेतला आहे. मिक्सरमध्ये काढताना ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले होते त्याच वाटीने पाणी घ्यायचं. जवळजवळ अर्धी वाटी पाणी त्यात वापरायचं, सगळं वापरायचं नाही आहे. आणि छान बारीक असं गंध पेस्ट करून घ्यायची. ही पहा, मस्त पेस्ट झालेली आहे. आता आपण हे सर्व मिक्सरचं भांडं धुवायला वगैरे ते पाणी उरलेलं जे अर्धी वाटी आहे ते वापरून ते सर्व पाणी एकत्र करून घ्यायचं आहे. एवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा तूप घालायचं आहे. हे सर्व एकत्र करून छान ढवळून घ्यायचं आणि गॅसवर भांडं ठेवायचं. आता हे जाड स्टीलचं पातेलं मी घेतलं आहे, कढई घेतली जी जाड बुडाची आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नॉनस्टिक पण घेऊ शकता. आणि असं सतत ढवळत राहायचं. पुढच्या 2 ते 3 मिनटात मस्त गोळा तयार होतो पिठाचा. आणि जर तुम्ही कंटिन्यू ढवळलं तर कुठेही गुठळी पण होत नाही आणि इतका छान लोण्यासारखा मऊ गोळा तयार होतो. हे पहा, अगदी 2 ते 3 मिनटात हा गोळा तयार झालेला आहे. हा व्यवस्थित गोळा एकत्र करून आपण परातीत काढून घ्यायचा आणि गरम गरम असताना छान मळून घ्यायचा. लोण्यासारखा गोळा तयार होतो. तर आज मला खरं तर 50 मोदकांची ऑर्डर आहे, पण तरीसुद्धा मी वेळात वेळ काढून हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवला आहे. इथे पहा, हे मस्त आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता हा मळून घेऊन ह्याचे आपण मोदक वळून घ्यायचे. तर आज मला हा हे मेन पीठ दाखवायचं होतं, मोदक महत्त्वाचा नव्हता दाखवणं. मोदक तर तुम्ही बघताच आहात आणि मी मोठा व्हिडिओही आज केला आहे जो ट्युटोरियल 10 म्हणून असेल. इथे मी हा तेल पाणी घेऊन जरासं व्यवस्थित पीठ सारखं करून घेतलं आहे, परात स्वच्छ करून घेतली आणि आपलं इथे पीठ तयार आहे. इथे मी छानपैकी पारी करून घेते. ह्याची पारी बघा किती छान वळली जाते, मस्त पारी वळली गेली, अगदी सुंदर. खूप इझी काम होऊन जातं. आणि जर तुम्हाला वेळ असेल, रात्रभर जरी भिजवला तांदूळ तरीही चालतो. तर इथे मी आता हे मोदक करून घेते. एका वाटीमध्ये 15 मोदक झाले आणि एक शेंग किंवा करंजी म्हणतात ती तयार झाली. इथे मी असे सर्व मोदक आधी वळून घेते आणि इथे मी आता ते वाफवायला ठेवणार आहे. एक 5 ते 7 मिनिटाच्या अंतराने हे वाफवून माझे मोदक तयार झाले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. गणपती बाप्पा मोरया. भेटूया पुढच्या भागात.